सरांच्या व्यस्त कार्यक्रमामुळे आपल्याला जो काही सत्कार काम घेता आला नव्हता, त्या सत्काराचं आयोजन करून या कार्यक्रमाला उपस्थित गुहागर विधानसभेचे माजी आमदार सन्मान्य आमच्या मार्गदर्शक विनयजी नातू साहेब, त्याचबरोबर जिल्हा बँकेचे अध्यक्ष, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य बालाजीराव जाधव साहेब, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित RPI प्रसंगी मोहिते, भूमीजी सकपाळ, संदीपजी आहे, त्याचबरोबर विजयजी तिपटे, त्याचबरोबर दापोली इथे उपस्थित राहिलेल्या महिलांच्या जिल्हाध्यक्षा गोत्राताई सपोत्रेताई, त्याचबरोबर गोखले मॅडम, खेरडे मॅडम, दिशाताई दाभोळकर, महाराष्ट्राच्या प्रदेशच्या उपाध्यक्षा सन्माननीय महिलांच्या पूजाताई निकम, जयंत शेठ कदमले, रमेश राणे, अशोकभाई कदम, चिपळूणच्या सूर्यकांत खेपलेकर, त्याचबरोबर भाजपचे शहराध्यक्ष सन्माननीय रामजी शिंदे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आमचे मित्र जाकीरभाई शेख हसन साहेब, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, समोर बसलेले तरुण युवती, आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले बहुसंख्य पत्रकार आणि आमचे बंधू, खऱ्या अर्थानं आज आनंदाचा दिवस आहे की आपल्याला हा दिवस बघायला मिळाला. अत्यंत सोपी वाटणारी निवडणूक कशी कठीण झाली आणि त्या कठीण परिस्थितीमध्ये जर आपल्याला विजय मिळाला असेल तर तो 100% महायुतीच्या सगळ्या शिलेदारांच्या प्रयत्नांमुळे मिळाला असं मी आवर्जून सांगेन. कारण निवडणुकीची परिस्थिती बघता काय वेळेला असं वाटत होतं की समोरचा कोणी उमेदवार आला तरी सहजपणे विजय मिळू शकेल. कारण सरांनी जी 5 वर्षात केलेली कामं होती त्या कामांच्या मागोवा घेतला असता तर प्रत्येक ठिकाणी सरांच्या नावाची चर्चा होती. पण हे असताना काय परिस्थिती थोडी कशी बदलली, काय झाली ती इथल्या प्रत्येक मतदार आणि कार्यकर्त्यांच्याच अवलोकन आहे. त्याच्यात सुद्धा महायुतीनं अत्यंत ठामपणे जर राज्यात एक संघपणे कुठं काम केलं असेल तर ते चिपळूण मतदारसंघात केलं आणि ते एक संघ काम केल्यामुळे तर चिपळूणमध्ये जो काही धनशक्तीचा वापर होऊन सुद्धा लोकांनी सरांवर विश्वास दाखवत सरांच्या पाठीमागे उभं राहण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला आणि दिलेल्या पैशांना न भुललेल्या लोकांनी जी काही मदत दिली त्या मतांमुळे सर आम्हाला कल्पना आहे की तुम्हाला अपेक्षित असं मताधिक्य चिपळूणमध्ये मिळालं नसलं तरी पण समोरचा जो धनशक्तीचा वापर झाला होता त्या वापरामध्ये एवढ्या लोकांनी टिकवून ठेवणं सुद्धा सोपी गोष्ट नाही. त्यामुळे मी ह्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देण्यासाठी व त्यांचे आभार मानण्यासाठी आपल्यातर्फे या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. आणि या मेळाव्याला सर तुम्ही इथे उपस्थित राहून तुमचं मार्गदर्शन अत्यंत महत्वाचं असं आम्हाला राहणार आहे. त्यामुळे ह्या मेळाव्याचं नियोजन करण्यामागचं प्रोव्हिजन एकच आहे की आपण सगळ्यांनी एकसंघपणे आतापर्यंत जशी ह्या निवडणुकीमध्ये हातात हात घालून फाईट दिली, तशी ह्याच्या पुढच्या इलेक्शनमध्ये सुद्धा वरून जसे महायुतीचे आदेश होतील त्या आदेशाप्रमाणे आपली एकजुटता राहिली पाहिजे व याच्या पुढे सुद्धा येणाऱ्या ज्या निवडणुका असतील त्या निवडणुकामध्ये कार्यकर्त्यांच्या निवडणुकांमध्ये त्यांना कार्यकर्त्यांना यश मिळण्यासाठी कार्यकर्ता म्हणून आपण प्रयत्नशील राहू आणि नेते मंडळी म्हणून सुद्धा सगळे इथे प्रयत्नशील राहतील या आणि त्या संदर्भातला संदेश देण्यासाठी म्हणून आजच्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. आणि त्या नियोजनामध्ये आपले नवनिर्वाचित जे आमदार आहेत त्यांच्या सत्काराचं आयोजन करून आपण कुठेतरी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे ह्या भूमिकेतून आजच्या मेळाव्याचं नियोजन केलेलं आहे. तर या मेळाव्याला आपण सर्वजण सरांवर प्रेम करणारे कार्यकर्ते, महायुतीचे कार्यकर्ते इथे उपस्थित राहिला. त्यामुळे आजच्या मनोगतामध्ये जास्त वेळ न घेता जास्तीत जास्त लोकांना सरांना भेटायचं आहे ती आपली प्राथमिकता ठेवून इथे उपस्थित आहे, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानून मी माझे थोडक्यात प्रास्ताविक संपवतो.
मला खरंच आनंद होतोय की निवडणूक होऊन सुद्धा सरांना आशीर्वाद देण्यासाठी आजची उपस्थिती निर्माण झाली. हे सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानतो. कारण इथल्या जे जमलेले जे सर्व जे आज लोक सरांना आशीर्वाद द्यायला आले, शुभेच्छा द्यायला आले, ह्या त्यांच्या शुभेच्छा आणि त्यांच्या आशीर्वादामुळेच जरी आपण चिपळूण शहरामध्ये असेल किंवा तालुक्यामध्ये मागं पडलो असलो तरी आपण जसं ससाई सरांनी सांगितलं की आपल्याला जी सोपी वाटणारी निवडणूक होती ती फार अवघड झाली आणि तरीही आपण त्याच्यावर मात करून आपण सरांना आपण निवडून आणलं. तर खरं सांगायचं म्हटलं तुम्ही माझ्या शहराच्या वतीने बोलतो की माझ्या चिपळूणच्या शहराच्या सर्व महिलांना मी सांगेन की त्यांनी जे काम केलं सर, तर मला सर्वप्रथम असं वाटतं की त्या महिलांना सर्वांनी टाळ्यांनी स्वागत करावं. कारण प्रत्येक बिल्डिंगमध्ये आम्ही पुरुष खाली असायचो आणि माझ्या महिला भगिनी प्रत्येक घराच्या घरामध्ये जाऊन तुमचं पत्र वाटत होते. अजून एक मला असा आनंद होतो की या सर्व बोर्डामध्ये की हा माझा उदय होतारी आहे, तर सर्वजण आम्ही आमचे कामं करून प्रचार करत होतो, परंतु हा माझा उदयदादा होतारी त्यांनी स्वतःचा 1.5 महिना स्वतःचा व्यवसाय बंद ठेवून त्याच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवाव्या अशी एक विनंती करतो. तर अधिक काही बोलत नाही, कारण व्यासपीठावर सर्वजण बोलणार आहेत. मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आमची सर्वांची चिपळूणकरांची इच्छा होती की तुम्ही मंत्री व्हावं, परंतु आम्ही पुढच्या 2.5 वर्षाची वाट बघतो आणि तुम्ही मंत्री व्हावं एवढ्याच शुभेच्छा देतो आणि मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरांचं इलेक्शन आता उमेशने सांगितलं त्याप्रमाणे सोपी वाटणारी निवडणूक ही कठीण झाली, पण सरांचा विजय नक्कीच होणार होता. त्याचं कारण उदयसारखा कार्यकर्ता ज्यावेळी महिना दीड महिना दुकान बंद ठेवून या कामाला लागतो त्यावेळी तो उमेदवार कधीही पडत नसतो आणि त्यावेळी तुमचा विजय हा नक्की होणार होता. पण साहेब, या इलेक्शनचा विचार करताना काही गोष्टीचं विचार विनिमय आपल्यालाही सर्वांना करायला पाहिजे की या नगरपालिका हद्दीत महाराष्ट्र शासनाचा विक्रमी निधी आणण्याचं काम आपण केलेलं होतं आणि तरीही आम्ही या शहरात 1200 मताने मागे का पडतो याचा विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. मी म्हणेन कदाचित कार्यकर्ते म्हणून आम्ही कमी पडलो असू, परंतु या नगरपालिकेचा जो चेहरा मोहरा बदलला हा 2016 मध्ये बदलला. सुरेखा खेराडे यांच्या रूपाने ज्यावेळी नगराध्यक्ष निवडून आल्या आणि त्यावेळी आम्ही जी आघाडी स्थापन केली त्याला आघाडीला आपणही पाठिंबा दिला होता. राष्ट्रवादीचे 4 नगरसेवक आमच्या बरोबर होते. पहिली 3 वर्ष शहरात विकासाचा घौडदौड सुरू झाली होती, पण महाविकास आघाडी स्थापन झाली, ज्या तथाकथित गुरुजींच्या आणि तथाकथित जाणता राजाच्या माध्यमातून अट्टहासाने स्थापन झाली, त्याच्यानंतर चिपळूणचा विकासाचा ही घौडदौड रोखली गेली होती, हे मी या ठिकाणी मुद्दामून नमूद करतो. साहेब, त्या काळी जे ठराव झाले त्याच ठरावांचं इम्प्लिमेंटेशन पुढचे शिंगटे साहेब असतील किंवा आत्ताचे भोसले साहेब असतील, एवढ्या मोठ्या प्रमाणावर ठराव करणं आणि त्याच्यासाठी आर्थिक नियोजन करणं, नगरपालिका एका आर्थिक उंचीवर नेणं. साहेब, 16 साली ज्यावेळी ही नगरपालिका असतील, ज्यावेळी आपण सत्तेत बसलो त्यावेळी 23 कोटी उत्पन्न होतं, बाहेर पडलो त्यावेळी 59 कोटी रुपये उत्पन्न होतं. 16 सालीचं बजेट 43 कोटीचं होतं आणि आम्ही बाहेर पडतानाचं बजेट 165 कोटीचं होतं. एक ग्रोथ आपण या शहराला दिली आणि तरीही या शहरातला नागरिक आपल्याला मत का देत नाहीये याचा विचार आपल्याला खऱ्या अर्थाने केला पाहिजे. मला स्वतःलाही असं नक्की वाटतं की 21चा महापूर आपण कोण विसरलो नाही. 21च्या महापुरानंतर नदीतला गाळ काढण्यासाठी आंदोलन उभं राहिलं, परंतु निधी आणून देण्याचं काम तर शेखर सरांनी नक्की केलं होतं. आणि सगळ्यात दुर्दैवी गोष्ट अशी आहे की शेखर सरांना जी मतं कमी पडले तो भाग मॅक्झिमम पुराच्या क्षेत्रातला आहे. लोक कधीतरी या गोष्टीची जाणीव आपल्यालाही लोकांना करून द्यायला लागेल. याच्या पुढच्या काळासाठी साहेब मी तुम्हाला शुभेच्छा देतो. मी आता असं म्हणेन की येणारी इलेक्शन ही कार्यकर्त्यांची आहेत, नगरपालिकेची आहेत, जिल्हा परिषदेची आहेत, पंचायत समितीची आहेत. आपण नेते मंडळी या नातू साहेब आहेत, आमचे रवींद्र चव्हाण असतील, शेखर सर असतील, ती महायुतीच्या माध्यमातून लढण्याची संधी द्यावी. हे 1200 मताचं अंतर फार नाही, हे आपण तोडून आणू शकतो आणि पुन्हा नगरपालिकेवरती आपण आपली सत्ता प्रस्थापित करू शकतो. याच्यासाठीचे आवश्यक निर्णय येणाऱ्या काळात आपण सर्वांनी घ्यावे. आपण विजयी झाला, याच्या पुढे या शहरासाठी आपण निधी कमी पडून देणार नाही याची अपेक्षा व्यक्त करतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिना 1.5 ते 2 महिने आपण आता परिश्रम घेतलाय आणि महायुतीने दिलेला उमेदवार आपण निवडून आणला.
खरं म्हटलं तर गेले अनेक वर्ष सातत्याने या जिल्ह्यामध्ये सहकारामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये, राजकारणामध्ये ज्यांनी आपला ठसा उमटला, ज्यांनी आपल्या या जिल्ह्यामध्ये आपलं नाव कोरलं गेलं किंवा नाव केलं, असे आदरणीय कैलासवासी गोविंदरावजी निकम साहेब यांच्या पश्चात त्यांचा वारस म्हणून त्यांनी दिलेली सर्व कामं, सर्व जबाबदाऱ्या सांभाळून 2014च्या निवडणुकीमध्ये त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने निवडणूक लढवली. मी तेव्हा पाहिलं आदरणीय कैलासवासी गोविंदराव निकम साहेबांचे संस्कार घेऊन समाजामध्ये, राजकारणामध्ये किंवा शैक्षणिक क्षेत्रामध्ये कसं काम करायचं याची दिशा घेऊन ते कार्यरत राहिले. थोडं अपयश आलं त्यावेळी, पण अपयशाने न थांबता दुसऱ्या दिवसापासून त्याने लोकांच्या गाठीभेटी चालू केल्या आणि 19 मध्ये तुमच्या सर्वांच्या साक्षीने ते आमदार झाले. आमदार झाल्यानंतर त्यांनी जे गुहागर ज्या विधानसभा मतदारसंघामध्ये, चिपळूण विधानसभा मतदारसंघात जेवढे गाव येतात त्या गावामध्ये प्रत्यक्ष जाऊन त्यांच्या लोकांच्या गरजा, त्यांच्या लोकांची कामं समजावून घेऊन ती कामं तडीस नेण्याचं काम त्यांनी केलं. आणि या 5 वर्षामध्ये 2400 कोटीची कामं या महापौरांनी आपल्या या विधानसभा मतदारसंघात आणली. मला वाटतं या रत्नागिरीच्या पटलावर या जिल्ह्यामध्ये 5 विधानसभा मतदारसंघामध्ये रत्नागिरी वगळता जादाचा निधी आणणारा एकमेव आमदार असेल तो शेखर निकम असेल. सकाळी 7 वाजता त्याचा कार्यक्रम चालू होतो, लोकांच्या गाठीभेटी, आणि रात्री 1 वाजता घरी जाण्याचं काम ते करतात. समाजासाठी, लोकांसाठी वाहून घेतलेला हा आपला नेता आणि आपल्या आशेवर, आपल्या विश्वासावर हे काम ते करत होते. आणि साहजिकच अपेक्षा आहे की ज्यावेळी एवढी कामं आपण करतो, लोकांशी संपर्कात, सतत संपर्कात असतो, अशा वेळी ज्यावेळी निवडणूक येते, मतदान होतं, त्यावेळी जे अपेक्षित यश आलं पाहिजे होतं, जे मताधिक्य मिळालं पाहिजे ते मिळालं नाही याची खंत मला आहे, सर्वांनाच आहे, तुम्हाला सर्वांना आहे. पण एक मात्र नक्की आहे, महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी अगदी निष्ठेने काम करून या आमदारकी पदापर्यंत त्यांना पोहोचवलेलं आहे. ठीक आहे, थोडे मतदान मताधिक्य कमी झाले असेल, पण तुमच्या सर्वांच्या सहकार्याने आज राष्ट्रवादीचा आमदार शेखर सर निकम हे निवडून आले आणि तुम्ही निवडून दिले, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना मतदारांना मनापासून धन्यवाद देतो, तुमचं अभिनंदन. विशेषतः मी पाहिलंय नातू साहेब, सर्वच उमेश सांगतो, सर्वांनीच ज्या युतीचे घटक होते महायुतीचे घटक, सर्वांनीच काम केलं, पण त्यातल्या त्यातमध्ये भाजपचे जे कार्यकर्ते होते, शहरामध्ये उमेशसारखे जे कार्यकर्ते होते आणि प्रचंड मेहनत घेतली. त्यांनी असं म्हटलं नाही की हा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, हा महायुतीने दिलेला उमेदवार आहे, मग त्यात आरपी असो, सर्वच असो, सर्वांनीच काम केलं. मी विशेषतः भाजपचे सर्व पदाधिकारी असू द्या, महायुतीचे, मग शिंदे गटाचे असू द्या किंवा आरपीआयचे, सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि व्यक्तिशः त्यांचा अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आज या ठिकाणी उल्लेख झाला, उदयने 1.5 महिना दुकान बंद करून ठेवलं होतं. हे किशोरी त्यामध्ये होता, मिलिंद शेठ होते, सर्व शहरातले होते, ग्रामीण भागातले ते कार्यकर्ते सर्वजण काम करतच होते. पण उमेशने मुद्दाम उल्लेख केला आमच्या उदयचा, विजय पाटीलने उल्लेख केला, चितळेने उल्लेख केला त्याचा. म्हणून महायुतीच्या सर्व घटकातील जे पदाधिकारी आहेत, इथे नातू साहेब आहेत, ज्या कार्यकर्त्यांनी काम केलंय. नातू साहेब, जिल्हा परिषद आपल्याला एकत्रित लढवायचे आहे, पंचायत समिती लढवायची आहे, नगरपालिका लढवायची आहे. आज नगरपालिकेचे 2 पदाधिकारी इथे आहेत, शिवसेनेचे आहेत, भाजपचे आहेत. पण ज्या पदाधिकाऱ्याने 1.5 महिना दुकान बंद करून ठेवलं त्याला कुठेतरी तुम्ही आता एक जागा शिल्लक ठेवलीच पाहिजे, ही माझी माफक अपेक्षा आहे. कारण मी एक वेळ त्याची सीट त्याला दिली नाही, त्याला मी समजावलं, तो आणि दुसरा त्याचा जोडीदार होता, फार तांडव करत होता. रमेश कदम त्यावेळी नगराध्यक्ष होते, त्याला म्हटलं थांब जरा, कधीतरी वेळ येईल. पाच सर्वांच्या साक्षीने सांगतोय, तुझी वेळ आलेली आहे, तू निष्ठेने काम करत राहा. बरोबर किशोरला घे, मिलिंद शेठ सर्वांनी एकत्र काम करा. ज्याला तिकीट मिळेल त्यांनी आपले जे महायुतीचे उमेदवार असेल ते निवडून आणून या. पण मगाशी विजयरावने सांगितल्याप्रमाणे या चिपळूण शहराची जो कोण म्हणत असेल, या चिपळूण शहरातली जे शहरातली मक्तेदारी तोडून आणण्याचं काम या आपल्याला नक्कीच करायचं आहे, हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं.
लातू साहेब, खरं म्हटलं तर तुम्ही गेले अनेक वर्ष आपण या राजकारणामध्ये काम करता. शेखर सरासारखे एक प्रामाणिक नेतृत्व या राजकारणामध्ये ज्यावेळी काम करू लागलं त्यावेळी आपल्याला सर्वांना वाटत होतं की शेखर सरांबद्दल आपुलकी प्रेम सर्वांना आहे, पण निवडणुकीच्या दरम्यान या 20-25 दिवसामध्ये ते काय उलट झालं, काय झालं मला माहित नाही, काय धनशक्तीने उठले गेले. प्रामाणिकपणे जे विचाराने जे आदरणीय शेखर सरांच्या मागे जे राहिले त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की पक्षाची निष्ठा काय असते तुम्ही दाखवून दिलं आणि आपला उमेदवार काम करणार आहे हेही दाखवून दिलं. आणि म्हणून आजचा हा दिवस आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आदरणीय शेखर सरांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना भावी काळासाठी शुभेच्छा देतो. शेखर सर, आम्ही सर्वजण आपल्या पाठीशी आहोत. गेले अनेक वर्ष आपल्या पाठीशी आहोत, याच्या पुढे पाठीशी राहू एवढी आपल्याला मी ग्वाही देतो. सर्व कार्यकर्त्यांनी यापुढे महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी चिपळूण विधानसभा मतदारसंघ असू द्या किंवा दापोली विधानसभा मतदारसंघ असू द्या किंवा अन्य जिल्ह्यातील जे मतदारसंघ, त्या मतदारसंघामध्ये महायुती म्हणून आपण यापुढे काम करायचं आहे. कारण आपले जे नेते आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा आणि या आमच्या राष्ट्रवादीचे जिल्हा प्रदेशाध्यक्ष आदरणीय संजीव तटकरे साहेब यांचा जो आदेश आहे त्या आदेशाप्रमाणे यापुढे आपण सर्वांनी काम करत राहूया आणि ही महायुती ही एकजूट आपण कायम टिकूया एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो.
काम सरांनी केलेली, सरांची कामाची पद्धत आणि सरांनी चिपळूण संगमेश्वर मतदारसंघासाठी केलेले विकास कामे आणि आलेला निधी याबद्दल सर्वांनी खूप चर्चा केली. आपण प्रत्येक प्रचार सभेत देखील सरांबद्दल बोललो, सरांचं काम सगळ्यांसमोर ठेवलं. ज्या वेळेला प्रचाराला आपण बाहेर पडत होतो त्यावेळेला ही सर्व कामं घेऊनच बाहेर पडत होतो. महायुतीच्या माध्यमातून ज्या योजना आलेल्या, मुलींचं मोफत शिक्षण असेल, लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल किंवा मुलांसाठी लाडका भाऊ योजनेच्या अंतर्गत काही योजना असेल, त्या सर्व योजना समोर घेऊनच आपण महायुतीच्या माध्यमातून प्रचार केला. सर्वच महायुतीच्या कार्यकर्त्यांनी चांगलं काम केलं, चांगल्या पद्धतीने प्रचार केला, म्हणूनच आजचा दिवस आपण पाहतोय. जसं की आतापर्यंतच्या सर्वच वक्त्यांनी सांगितलं की धनशक्तीचा वापर झाला, नक्कीच धनशक्तीचा खूप मोठ्या प्रमाणावरती वापर झाला, पण या धनशक्तीवर जनशक्तीने मात केली. आणि जसं सुरेखाताईंनी सांगितलं की विजय हा एका मताने जरी झाला तरी तो विजयच असतो.
आता सर, खरं तर हे सगळं बोलण्यासाठी मी उपस्थित नाहीये, कारण हे सगळं सर्वांनी सांगितलेलं आहे. पण या चिपळूणच्या महिला अजिबात ऐकायला तयार नाहीत. जागृतीताई असतील, मनालीताई असतील, आमच्या सगळ्या चिपळूणच्या महिला असतील, त्या मला म्हणाल्या की दिशाताई, जाऊन फक्त एकच वाक्य सरांसाठी बोलून या. आपल्या चित्रपटसृष्टीचे मराठी अभिनेते ज्या वेळेला आले होते, सयाजीराव शिंदे साहेब, प्रचार सभेच्या दरम्यान, त्यावेळेला त्या प्रचार सभेत त्यांनी एक वाक्य म्हटलेलं होतं आणि ते वाक्य म्हणण्यासाठी त्या महिलांनी मला इथे पाठवलंय. तेवढं एकच वाक्य बोलते आणि मी थांबते. त्यांनी असं म्हटलं होतं की त्यांनी त्यांच्या तमिळ पिक्चरमधला एक डायलॉग सांगितला होता तमिळमधून आणि त्याचं मराठीत भाषांतर केलं होतं. ते तमिळ काही मला येत नाही, पण मराठीत त्यांनी जे भाषांतर केलं होतं ते मी बोलते की जर तुमचा लिंबू खरा असेल तर आमचा नारळ देखील खरा आहे आणि जर तुमचं भूत खरं असेल तर आमचा देव सुद्धा तितकाच खरा आहे आणि त्या देवाचाच विजय झालेला आहे. मी सर तुम्हाला तुमच्या पुढील संपूर्ण कारकिर्दीसाठी खूप खूप शुभेच्छा देते, तुमचं अभिनंदन करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला एक वाटतं की गेले 15 ते 20 वर्ष आदरणीय गोविंदरावजी निकमांच्या मार्गदर्शनाखाली सन्मान्य शेखर सर एक समाजसेवा पक्षाच्या माध्यमातून समाजसेवेचं काम करतात. हे समाजसेवेचं काम करत असताना पहिल्या वेळेला ते निवडणुकीमध्ये अल्पमताने आमदारकीला पडले. त्यानंतरही मोठ्या उमेदीने आपल्या स्वखर्चाने त्यांनी जनतेची सेवा करण्यासाठी प्रयत्न केले. 10 वर्ष ते या आपल्या सगळ्या पक्षाच्या माध्यमातून ते प्रयत्न करतात. आणि हे सगळं असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना एक थोडीशी खंत वाटते की सन्माननीय शेखर सर 10 वर्ष 15 वर्ष काम करत असताना कुठल्याही समाजामध्ये कुठल्याही समाजाचा माणूस आपल्या दारामध्ये आला, कुठल्याही अडीअडचणीच्या वेळेला एखादा माणूस आपल्या समोर आला तर त्याला निस्वार्थीपणे मदत करणारा मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी ज्या वेळेला बघितलं तर राजकारणामध्ये 15-20 वर्ष एक कार्यकर्ता म्हणून मी जेव्हा निरीक्षण करतो तर सरांनी कुठल्याही जातीचा, कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्या धर्माचा आहे याचा कधी विचार केला नाही. तर जो माझ्याकडे येईल तो माझ्याकडे आलाय, कुठल्या तरी अपेक्षेने आलाय, मग तो जाती धर्म पक्षाच्या पेक्षा पलीकडे जाऊन मला त्याला मदत केली पाहिजे. आणि अशा वेळेला सरांनी प्रत्येकाला मदत केली. मला आठवतंय एका वेळेला मी फोन केला, त्या चिपळूण शहरामध्ये पुराचा मोठा प्रसंग होता, पुराचं पाणी मोठं भरायला लागलं होतं आणि त्यावेळेला माझं काहीतरी काम होतं. त्यावेळेला मी सरांना फोन केला, तेव्हा सर मला म्हणाले, आप्पा मी वरच्या डोंगरावरती बसलोय, तिथून काही कॉन्टॅक्ट काही होत नाही. म्हणजे चिपळूण शहरासाठी पहिल्यांदा धावणारा, अडीअडचणीच्या धावणारा जर कोण असेल तर सन्मान्य शेखर सर असतील आणि याचा मला निश्चित आनंद वाटतो.
आज आपण दुसऱ्या बाजूने विचार केला तर सर 15 वर्ष काम करतायत, समाजसेवा करतायत. मी कुठल्याही उमेदवाराला, समोरच्या उमेदवाराला कमी लेखणार असा माझा स्वभाव नाही. परंतु जर आपण बारकाईने विचार केला तर काल परवा लोक तयार झाले, स्वतःच्या पक्षामध्ये मेजॉरिटी नसताना आपण जर सिंहावलोकन केलं किंवा आपण बारकाईने जर विचार केला तर आपण प्लस आणि मायनस बाजू दोन्ही उमेदवारांनी मांडल्या तर सरांनी सर सर सगळ्या बाबतीत सरस आहे. मग हे सगळं असताना आपल्याला मताधिक्य का कमी पडलं याचाही विचार होणं हे कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतं की आपण कार्यकर्त्याच्या बैठकीमध्ये, त्या मान्यवरांच्या बैठकीमध्ये आपण याचा विचार मंथन करणं अतिशय गरजेचं आहे. कारण आज सरांवरती प्रेम केलं आदरणीय, आम्ही काय काय ठिकाणी प्रचाराला जायचो, मग त्यावेळेला ज्या वेळेला असा पैशाचा वगैरे विषय यायचा त्यावेळेला काही जनता अशी होती की नाही नाही, आमची मुलं गोविंदरावजी निकम साहेबांच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत, त्यामुळे त्यांनी केलेलं शिक्षण त्यांच्यामुळे आमच्या भरभराट, यामुळे आम्हाला सरांना मतदान केलं पाहिजे, अशाही प्रकारची माणसं आहेत. आणि त्यामुळे त्या सगळ्या जनतेच्या आशीर्वादामुळे सरांचा विजय झाला हे निश्चित सांगायला मला अतिशय आनंद वाटतो. मी सगळ्यांना सरांना शुभेच्छा देतो.
पण बाबाजीराव म्हणाले आता आपल्याला तिकीट मिळत नाहीत ना, म्हणजे आपण ज्येष्ठ झालो, त्यामुळे ज्येष्ठाप्रमाणे नंतर आपण बोललं पाहिजे असा विषय घेऊन, पण एकूण कार्यक्रमामध्ये कुणीतरी सत्कार मूर्ती नंतरही एखादं बोललं पाहिजे या भूमिकेतनं ही वेळ माझ्याकडे आली. आपण दुसऱ्यांदा निवडून दिल्यावरचे जे आपले सर्वांचे आमदार झालेले आहेत असे आपले सर्वांचे शेखर निकम यांच्या सत्काराकरता आपण या सर्व सत्कारामध्ये एक मुद्दा राहतो की दुसऱ्या वेळच्या टर्ममध्ये आणखीन अपेक्षा वाढतात. छोटे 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 विषय झाले पाहिजेत, समस्या सुटल्या पाहिजेत, हे प्रत्येकाच्या मनात असतं. पण दुसऱ्या टर्म मधल्या अनेक पुढच्या अपेक्षा या मतदारांच्याही वाढत असतात, कार्यकर्त्यांच्याही वाढत असतात. आणि यामुळे पूर्ण बहुमतातलं सरकार आणि पूर्ण बहुमतातल्या सरकारमध्ये जेव्हा काम करायचंय तेव्हा मी काही दुसरे आणखीन सल्ले देणार आहे, कारण आता इतकं सहज काम गेलं की काम ऐकतात असं पूर्ण बहुमतातल्या सरकारमध्ये होत नाही. आता आर्थिक नियमन पण व्यवस्थितपणे करायचं, हे कारभार आधी घ्यायच्याच आधी अर्थमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की आर्थिक शिस्त लावायचे. त्यामुळे ह्या काही गोष्टी पुढच्या काळात होणार आहेत. आणि त्यामुळे मी एक आणखी सल्ला देईन की विधानसभेतला कपात सूचना वगळून बाकीची हत्यारं तयार ठेवा, तरच मंत्री ऐकतील, नाहीतर मंत्री ऐकताना अवघड होतं. मग ते आपले असो का दुसरे असो, आपल्याला विधानसभेतनं चार गोष्टी साध्य करून घ्याव्या लागतात. हा जे कामकाज आहे, आपण सर्वांनी सत्काराची भूमिका ठरवली, हा सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे. खरं तर निवडणूक ही लोकसभेमध्ये आपण इतक्या रत्नागिरी जिल्ह्यातले सर्व मतदारसंघ आपण लोकसभेमध्ये मायनस होतो, त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यातली निवडणूकच सर्व अवघड होती. पण सर्व कार्यकर्त्यांनी मतदारांपर्यंत पोहोचण्याचं जे काम केलं, आणखी त्याचा परिणाम आता इथे आपल्याला या विजयामध्ये दिसतो. कुठला भाग प्लस आहे, कुठला भाग मायनस आहे, शेवटी विजय हा अंतिम आहे. त्यामुळे त्या विजयातली पुढची 5 वर्ष आपल्याला पुढच्या काळात काम करायचंय आणि हे 5 वर्षाच्या प्लॅनिंगला सर्व कार्यकर्त्यांचं काम जेव्हा आपण घेऊन जाऊ त्यावेळी हे कामकाज करू शकू. मी फार काही आणखी विषय मांडणार नाहीये, पण हे सर्व करत असताना जेव्हा आपण विचार करतो तेव्हा चिपळूण तालुका पूर्ण विचार करा, कारण गुहागर मतदारसंघाला चिपळूण तालुक्यातला जो भाग आहे तिथे महायुतीचा आमदार नाहीये, त्यामुळे त्या चिपळूण तालुक्याकरता सुद्धा आमचा महायुतीचा आमदार म्हणून शेखर निकम साहेबांवरती तेवढाच आमच्याही त्या भागातल्याही सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना चिपळूण तालुक्यातल्या गुहागर तालुक्यातलाही आपला महायुतीचा आमदार म्हणून या ठिकाणी जवळ आहे. शेवटी हे महायुतीच्या सरकारमध्ये चालणारं कामकाज आहे. युती म्हणून एकत्र जेव्हा जायचं असेल तेव्हा सर्वांना वेगवेगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात, काय होईल काय नाही, कसं होईल. पण आता मी बाबाजीरावांना सांगणार आहे की 2019ला एकदा शिवसेनेला उमेदवार दिला, परत 2024ला शिवसेनेला दिला, 29ला परत तुम्ही पण घेऊ नका आणि तुम्ही पण देऊ नका, म्हणजे मग कुठेतरी भाजपला संधी मिळेल, नाहीतर आपला राष्ट्रवादीचा उमेदवार शिवसेनेत जातो, शिवसेनेचा उमेदवार उभा राहतो, आम्ही परत आहे तिथंच काम करायला उभे राहतो. अशी स्थिती पुढच्या काळात होऊ नये एवढी विनंती बाबाजीरावांना मात्र मनापासून.
करणार आहे. दुसरा, या चिपळूण तालुक्यानं दत्ताजी नलावडेंसारखे ज्यांनी विधानसभेचं अध्यक्षपद भूषवलं त्यांना अनुभवलेला आहे. मधल्या काळातल्या एका चुकीच्या अध्यक्षाच्या निर्णयामुळे काय रामायण झालं मधल्या 5 वर्षातलं हे सर्वांनी बघितलेलं आहे. आज ती एक जबाबदारी सभापतीमध्ये अध्यक्ष तालिकेवरची जबाबदारी शेखर निकमांवरती आहे. शेवटी याचा उल्लेख कुठे झाला नव्हता. अध्यक्ष तालिकेवरचा एक दोन म्हणजे महाराष्ट्रातले अध्यक्षानंतरचे 5 आमदार जे राहतात की जे त्या तालिकेवरती नियुक्त होतात त्याच्यातले आपले आमदार अध्यक्ष तालिकेवरचे आहेत आणि त्या तालिकेवरचं सुद्धा काम त्यांचं महाराष्ट्राला दिशादर्शक नक्की करेल अशा शुभेच्छा या निमित्तानं देतो. आणि आपल्या सर्वांच्या सत्कारामध्ये माझी जी मधली 5 मिनिटं घेतली ती जरा अधिक झाली असतील तर त्याबद्दल आपल्या सर्वांची माफी मागतो.